नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 4 ऑगस्ट वार सोमवार रोजीचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक 10,000, किमान दर 300, कमाल दर 1326, सर्वसाधारण दर 1080 रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक 5000, किमान दर 400, कमाल दर 1256, सर्वसाधारण दर 1126 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक 4800, किमान दर 500, कमाल दर 1530, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. मनमाड आवक 1400, किमान दर 400, कमाल दर 1301, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 18,000, किमान दर 400, कमाल दर 2051, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. मुंबई आवक 14,952, किमान दर 900, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. धन्यवाद.